नमस्कार, शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काही जाहिराती पाहणार आहोत. यापैकी एक दोन जाहिराती अल्पसंख्याक शाखेतील आहेत किंवा अल्पसंख्याक कॅटेगरीच्या आहेत आणि बहुतांश जागा मग ह्या किंवा बहुतांश ॲडव्हर्टाइजमेंट्स या सिनियर लेक्चरर इंजिनिअरिंग कॉलेजच्या आहेत. आणि सोबतच आपण काही या ठिकाणी ममता बहुउद्देशीय शिक्षण संस्था गडचिरोली आहे. या गडचिरोलीद्वारा संचालित प्रबुद्ध हायस्कूल मुरखडा चक, गावाचं नाव आहे मुरखडा चक, हे 100% अनुदानित, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली येथील धार्मिक अल्पसंख्याक संस्था. या ठिकाणी खालील पदे भरणे आहेत. आता या ठिकाणी एकच पद भरणे, पदसंख्या जरी आपल्याला एक दिसली असली तरी खुला प्रवर्गातून भरायची आहे. आणि रिक्त होण्याचे कारण म्हणजे ह्या विषयाचं पद या जे आहे ते याची प्रमोशन झालेलं आहे, पदोन्नती झालं आहे. पदोन्नती झालं असल्यामुळे हे जे पद रिक्त राहिलं आहे त्यामुळे पद भरणे आहे. ओके, तर पदाचं नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग 6वी ते 8वीकरिता. शैक्षणिक पात्रता मागितली BA B.Ed किंवा BSc B.Ed किंवा BA D.Ed आणि TET किंवा CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर 6वी ते 8वीसाठी असेल तर समजा CTET किंवा TET paper क्रमांक 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी जी आहे ते शासकीय नियमाप्रमाणे मिळेल. पद रिक्त होण्याचे कारण पदोन्नती, आरक्षण जो आहे तो खुलासा असतो आणि पदसंख्या 1. ओके, चला आता याविषयी थोडक्यात महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी सर्व गरजूंनी मुलाखतीसाठी रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024ला सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात म्हणजे केअर ऑफ श्री रेखचंद बारसिंगे, सुयोगनगर, मोरेश्वर पेट्रोल पंपच्या मागे, नवेगाव मूल रोड, गडचिरोली, तालुका जिल्हा गडचिरोली. तर आता हे कुठे आहेत? नवेगावला तुमचे इंटरव्ह्यू राहील. ओके, येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तावेजसह उपस्थित राहावे. ठीक आहे, ओके. तर या ठिकाणी आता फोन नंबर वगैरे त्यांनी दिलेला नाही, दिलेला असता तर तुम्ही याला फोन करून समजा विचारला असता नेमकं लोकेशन काय आहे. अध्यक्ष अथवा सचिव, ममता बहुउद्देशीय शिक्षण संस्था गडचिरोली आणि ही जाहिरात विशेष करून आज लोकमतला 27 तारखेला आलेली आहे. ओके, आता याविषयी ही जाहिरात झाल्यानंतर पटापट आपण हे काही अशा जाहिराती पाहणार आहोत. Green city school and junior college हे नागपूरचे आहे. ओके, सौभाग्यनगर, हुडकेश्वर रोड या ठिकाणी शारीरिक शिक्षणाचं ओके एक पद आहे. BPEd किंवा खेळांचा अनुभव असल्यास प्राधान्य. लिपिक आहे क्लर्कसाठी मराठी व इंग्रजी टायपिंग आणि संगणकाचा संपूर्ण अनुभव असायला पाहिजे. चपराशी कमीत कमी 9वा वर्ग पास पाहिजे. ओके, आणि वरील पदाकरता उमेदवारांनी अर्ज, संपूर्ण कागदपत्र व एक पासपोर्ट साईज फोटोसह 30 जुलै 2024 मंगळवारला म्हणजे येत्या 2-3 दिवसामध्ये सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. ओके, कुठे राहायचे तर ग्रीन सिटी स्कूलला उपस्थित राहायचे. ही सुद्धा जाहिरात आजच आली होती. नंतर हे KDK कॉलेजची जाहिरात आहे, KDK college of engineering. Okay, ही ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे आणि accredited, okay, accredited by NAAC and NBA. तर ही जे नागपूरची संस्था आहे बघा, या ठिकाणी नागपूर RTM Nagpur युनिव्हर्सिटीशी संलग्नित आहे, म्हणजे affiliated to RTM Nagpur University, Nagpur, Great Nag Road, Nandanvan, Nagpur 440024. Phone number दिलेला आहे. आणि आता याविषयी वॉक इन इंटरव्ह्यूविषयी तुम्ही पाहून घ्या काय आहे तर. Okay, we require experienced, potential and qualified teaching staff for the post of professors, associate professor and assistant professor on ad hoc basis. Apply on a plain paper with full biodata and two recent passport size photograph, accompanied by attested copies of testimonials, qualification, caste certificate, caste validity, experience and any other supporting documents. Serial number is given here and subject and department, date of interview, time. Okay, the first number is Master of Business Administration, म्हणजे MBAची जी आहे ती इंटरव्ह्यू आहे 30/7/2024ला 2 वाजतापासून पुढे. आणि सेकंड नंबर आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, म्हणजे इंजिनिअरिंगसाठी आहे, त्यासाठी इंटरव्ह्यू आहे 31st of July, म्हणजे 31 जुलै 2024ला 11 वाजतापासून पुढे. नंतर थर्ड सिरियल नंबरनुसार applied physics, mathematics, applied chemistry, humanities, English. Okay, हे याची जाहिराती 5 ऑगस्टला आहे 11 वाजता अप्लाइड फिजिक्ससाठी, मॅथमॅटिक्सचे 1 वाजता, केमिस्ट्रीचे 3 वाजता आणि इंग्लिश किंवा ह्युमॅनिटी जे आहे ते 4 वाजता. ओके, नंतर जे आहे master of fourth serial number Master of Computer Application and Bachelor of Computer Application यांची जाहिरात जे सॉरी इंटरव्ह्यू जो आहे 6 ऑगस्ट 24ला 11 वाजतापासून पुढे. ओके, आणि फिफ्थ नंबरची जी जाहिरात आहे ती आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, 7 तारखेला याची आहे इंटरव्ह्यू. आणि सहावं पॉईंट आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, याची 8 तारखेला आहे. ओके, तर हे या ठिकाणी प्रपोज्ड कोर्स आहे, म्हणजे प्रस्तावित जो आहे तो अभ्यासक्रमासाठी हे पद भरणे सुरू आहे. Qualification and experience as laid down by AICTE or Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur University, Nagpur, Maharashtra government norms are applicable to the post. ठीक आहे. Management reserves the right to reject any or all the applications, म्हणजे कोणाला रिजेक्ट करायचं आहे आणि कोणाला रिझर्व करायचे याबद्दलचे सर्व अधिकार व्यवस्थापनाला आहेत, कॉलेज मॅनेजमेंटला. तर interview will be held at campus of KDK College of Engineering, Great Nag Road, Nandanvan, Nagpur. Okay, तर तुमची इंटरव्ह्यू जी आहे KDK campus कॉलेजमध्ये राहिली आहे, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. ठीक आहे. ही जाहिरात जी आज 27 जुलैला पेपरला आली होती. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात आहे आणि लोकमतला आली होती. या ठिकाणी जाहीर करून घ्या. हे बाकीचे पद आहे, हे बघा. Civil engineering, civil site engineering 6 post, civil site supervisor 3, site store keeper 2 post, office admin manager 1 post. Okay, या ठिकाणी अमरावती, नागपूर, रामटेक, उमरेड, नागपूर लोकेशन पाहून फक्त विजिट देऊ शकता. फोन नंबर दिलेला असेल, ईमेल दिलेला असेल, हा फोन नंबर आहे. फक्त विचारून बघा, तुमच्या फायद्याचं असेल तर. आणि मी तुम्हाला सांगत नाही की या ठिकाणी तुम्ही जाच म्हणून. ओके, कारण त्याची जबाबदारी तुम्ही स्वतः घ्यायची आहे.
हे आहे Asha Vaibhav cooperative credit society limited, स्थान उमरेड, रामटेक, इंदोरा, हुडकेश्वर, हिंगणा, नागपूर. ओके, सहाय्यक शाखा पास आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर, सोसायटी बँकिंग याचा अनुभव. सेल्स एक्झिक्युटिव्हच्या 10 जागा आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर, हे वाचून घ्या. कॅशियरच्या 5 जागा, क्लर्कच्या 5 जागा. ओके, आणि या ठिकाणी अनुभव जे आहे, अनुभव यांनी मागितला, यासाठी तुम्ही जाहिरात इकडे थोडंसं आवर्जून पहा. फोन नंबर दिलेला आहे या ठिकाणी, हे 2 फोन नंबर दिलेले आहेत. ओके, आणि पत्ता दिला व्यंकटेश गोल्ड केअर, हे पहिला माझा काय पहिला मजला. ओके, आणि दिनांक 29-30 जुलै म्हणजे 2 दिवसानंतर. ओके, या ठिकाणी मुलाखतीसाठी तुम्ही उपस्थित राहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा परत हळूहळू दाखवतो, हे पाहून घ्यायचं या ठिकाणी आणि उपस्थित राहा. नंतरची आहे नागार्जुना. हे नागार्जुना जे सोसायटी मैत्री एज्युकेशनल सोसायटी जे आहे या ठिकाणची ही जाहिरात आहे. ओके, पहा नागपूरचीच आहे, नागपूर. वॉक इन आहे, Walk in interview applications are invited for the following regular posts. Department दिलेलं आहे, हे बघा. चला, मॅथमॅटिक्सचे 2 असिस्टंट प्रोफेसर, फिजिक्ससाठी 1 प्रोफेसर किंवा असोसिएट प्रोफेसर, 1 असिस्टंट प्रोफेसर, केमिस्ट्रीसाठी 1, कम्प्युटर सायन्ससाठी एकंदरीत 4 जागा, हे 4 जागा, 3 जागा, अशा प्रकारे भराभर भराभर तुम्ही पाहत चला. Okay, salary, qualification and experience as per AICTE, RTM, NAU and Government of Maharashtra rules, your norms. Okay, date आहे इंटरव्ह्यूच्या 30 जुलै 2024 ट्यूसडेला, timing 11, venue plot number 81 near Indrayani hospital. Okay, Lendra park, Ramdas Peth, Nagpur 400010. Contact number is given here, you can contact them on this number. Okay, principal and principal mobile number is also given here. Okay. <laughs> This advertisement was published on 27th of July 2024. If you are interested, then you can apply for these posts. Okay. Next, Kailaswasi Kuru Patil Charitable Sanstha, Greenland Global School and Junior College, primary teacher English vacancy आहे. सेकंडरीसाठी English, maths, social study and higher सेकंडरीसाठी English, math, history, chemistry, physics. Okay, ह्या अशा एकंदरीत प्रायमरी, सेकंडरी, हायर सेकंडरीचे आहे. आणि हे फोन नंबर दिला आहे 9422233375. ठीक आहे, कुठची जाहिरात आहे? संभाजीनगरची जाहिरात आहे. ओके, नंतर ह्या आलेल्या जाहिराती पाहिजेत म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, काशी विश्वेश्वर सेवा संस्था जालना संचालित रावसाहेब पाटील दानवे महाविद्यालय, वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, हे जालना जिल्ह्यातील आहे. ओके, इथे कायम विनाअनुदानित लक्षात घ्या, कायम विनाअनुदानित महाविद्यालयात खालीलप्रमाणे प्राचार्य, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण, शिक्षण संचालक, सहाय्यक प्राध्यापकांची पूर्ण वेळ पदे भरायची आहेत. तरी अर्हता प्राप्त उमेदवारांना आपले अर्ज शैक्षणिक पात्रतेच्या साक्षांकित झेरॉक्स प्रतिसह वरील महाविद्यालयात जाहिरात प्रसिद्ध झाल्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत टपालाने किंवा प्रत्यक्ष पाठवावे. Mobile number is given 9823576768. Okay, जाहिरात मान्यता क्रमांक वगैरे दिलेला आहे आणि हे दिनांक वगैरे दिलेला आहे. पाहून पदवी विभागाचे पदे. तर या ठिकाणी इंग्रजीसाठी 1, मराठी 1, हिंदी 1, मानसशास्त्र 1, वाणिज्य 1, इलेक्ट्रॉनिक्स 1, राज्यशास्त्र 1, समाजशास्त्र 1, अर्थशास्त्र 1. ओके, आणि लोकप्रशासनचं 1 पद आहे. हे बघा, ठीक आहे, हे झालं 10. नंतर शारीरिक शिक्षणचं 1 पद आहे, भूगोल 1 आहे, BSc नेटवर्किंगची 2 पदं, भौतिकशास्त्र 1, रसायनशास्त्र 1, गणिताचं 1, संगणकशास्त्र, वनस्पतीशास्त्र 1, ओके, प्राणीशास्त्र 1 आणि सूक्ष्मजीवशास्त्र 1. अशा प्रकारचे 20 पदं आणि 20 पदासाठी एकंदरीत 21 टीचिंग स्टाफ पाहिजे. नंतर पदव्युत्तर विभागाचा आहे MCom 1, MLib 1, MSc रसायनशास्त्र 2, MSc भौतिकशास्त्र 1, MSc गणित 2, प्राचार्य 1, शारीरिक शिक्षण निर्देशक 1 आणि एकूण 29 पोस्ट आहे या ठिकाणी. ओके, तर हे UG आणि PG मिळून एकंदर 29 पोस्टसाठी जागा आहेत. आरक्षणानुसार दिलेलं आहे, प्रवर्गानुसार आरक्षण बघा. अराखीवसाठी 5, अनुसूचित जाती 5, जमातीसाठी 2, विजा अ 1, भज ब 1, भज क 1, भज ड 1, विमा म्हणजे विशेष मागास प्रवर्ग 1, इतर मागास प्रवर्ग जे 6, आर्थिक दुर्बल घटक 3 आणि 6 सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 3 असे एकंदर 29 आहे. ओके, आणि शैक्षणिक पात्रता आता पाहून घ्या. या ठिकाणी वरील सर्व पदवी पदव्युत्तर पदाकरता नेट सेट PhD अनिवार्य राहील. प्राचार्य नेट सेट PhD 15 वर्षाचा अनुभव आवश्यक. तर या ठिकाणी अशा प्रकारची ही जाहिरात होती. ही जी एक्स्ट्रा माहिती आहे या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. संस्थेचे अध्यक्ष सचिव यांना सादर केलेल्या अर्जाचे एक प्रत जे उपकुल सचिव, विशेष कक्ष विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा महाविद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांना पाठवावी. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात होते. आर्थिक दुर्बल घटकांना 10% आरक्षण लिहिलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. काशी विश्वेश्वर सेवाभावी संस्था जालना ही जाहिरात आहे. 27 जुलै म्हणजे आज संभाजी छत्रपती या छत्रपती नगर या लोकमतच्या पेजमध्ये ही छापली होती. श्री विले पार्ले केळवाणी मंडल. ओके, हे बरोबर वाचा तुम्ही. आमच्याकडे आम्ही विदर्भीय केळवाणी आहे की केळावणी आहे तर तुम्ही पहा. मुंबईची ही जाहिरात आहे. Walk in interviews for following various positions at Ayurveda City Clinic, Shirpur. Eligible candidates to walk on 1st of August 2024 at 9:30 a.m. at SVKM's NMIMS म्हणजे deemed to be university, Baburde, Bank of Tapi River, Mumbai Agra Road, Shirpur District, Dhule, pin 425405. Interested candidates should walk in with application biodata along with the original and certified copies of all necessary documents. Okay, हे पाहून घ्या. आयुर्वेदा इन्चार्ज क्लिनिकचे एक पोस्ट आहे, फार्मासिस्ट एक, एक्स टेक्निशियन एक, लॅब टेक्निशियनचे दोन, पंचकर्मा थेरापिस्ट मेल आहेत ते एक आहे आणि फिमेल आहे ते एक आहे. असे एकंदरीत HSC trained Ayurvedic panchakarma therapist पाहिजे. असे एकंदरीत हे पोस्ट्स आहेत. ओके, 7 पदांची जाहिरात आहे. ठीक आहे, तर पाहून घ्या. Sorry, Sanjay soya private limited आणि माऊली ज्ञानतीर्थमध्ये खालील पदे भरणे. विषय पदसंख्या आरक्षण आणि भौतिकशास्त्राचे 2 पदे, रसायनशास्त्राचे 1 पदे, 3 पदे जे आहेत ते SC STसाठी 1, SBCला 1, OBCला 1, 40% अनुदान, MSc B.Ed अनुभवास प्राधान्य. नंतरचा इतिहास भूगोलसाठी 1 पद आहे, लागू नाही कारण हे स्वयं अर्थसहाय्यित आहे. हिंदीसाठी 1, अधीक्षक 1, यासाठी कोणत्या प्रकारचं आरक्षण लागू नाही आणि मानधन आहे 8,000 ते 10,000 रुपये प्रति महिना, MA B.Ed पाहिजे. ओके, आणि अनुभव असल्यास प्राधान्य. अधीक्षकाचं एक पद आहे या ठिकाणी आपल्याला दिसते आणि पदवी किंवा MSW पाहिजे. मुलाखती स्वखर्चाने या 40% अनुदान पदासाठी 20 जून 2018ला म्हणजे 20 जून 2018 पूर्वीचे MSc B.Ed पात्रता पाहिजे, म्हणजे 2018 आधीचच पाहिजे हा MSc B.Ed. मुलाखतीस वेळेवर उपस्थित राहावे, डेमोच्या तयारीने यावे आणि मुलाखत स्थळ आहे माऊली ज्ञानतीर्थ उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी जे काय ते कुंचा कुंभाव होतं, जिंतूर रोड, तालुका जिल्हा परभणीची जाहिरात आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे. मुलाखत दिनांक 31 जुलैला, ओके, हे बघा 31 जुलै 2024ला सकाळी 10 वाजता आणि या ठिकाणी मुलाखतीसाठी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल, विशिष्ट माहिती मागून घ्यायची असेल तर हे या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे. आज 27 जुलैला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. ओके. मराठवाडा शिक्षण संस्था प्रसारक मंडळ, शिवाजी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग परभणीची जाहिरात आहे. रिक्वायरमेंट आहे. हे आहे पाहून घ्या. कम्प्युटर सायन्ससाठी सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकलच्या 2, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स 1, इंग्लिशसाठी 1 आहे. यासाठी MA English first class पाहिजे यासाठी. ओके. आणि ही सुद्धा जाहिरात जी आहे या ठिकाणी तुम्ही थोडक्यात पाहून घ्या आणि अटेंड करा. ठीक आहे. सर्वात महत्त्वाची जाहिरात म्हणजे ही जाहिरात आहे की नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाची ही जाहिरात आहे आणि ही जाहिरात क्रमांक MPSCतर्फे भरलं जाणार आहे. तर 1/2024ची हे बघा, स्पष्ट दिसत असेल तर पाहून घ्या, कारण का मी वाचून दाखवू शकत नाही, खूप मोठा आहे. ही जाहिरात जमलंच तर आपण आपल्या कम्युनिटी पोस्टवरसुद्धा टाकू शकतो. ओके. ओके. तर छत्रपती संभाजीनगरच्या पेजमध्ये आली होती. नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाची जाहिरात आहे. ठीक आहे. या छोट्याशा यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभराटीस आणा. Thank you very much. Okay. अशा प्रकारच्या आपण ह्या जाहिराती तुमच्यासमोर, महत्त्वाच्या जाहिराती तुमच्या फायद्यासाठी घेऊन येत असतो. जर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होत असेल तर तुम्ही यासाठी तयार राहा, तत्पर राहा. Thank you very much.